श्रीराम समर्थ सद्गुरु श्री, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे प्रवचन दिनांक दहा जून आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याच्या इच्छेने चालतो असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे नाही खरे जे होणे योग्य ते घडले व ते राम इच्छेनेच घडले परमात्म्याने जी इच्छा केली त्याचे आड नाही कोणी आले हा ठेवीता विश्वास मनाला धीर वाटेल खास माझे सर्वकर्माचा कर्माचा गुरुचं सूत्रधार सर्व, सर्व गुरुचे हाती तेथे न चाले कोणाची गती आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती तेथे बाकीच्या गोष्टींची कायमिती परिस्थिती कोणाचीही कितीही असली पली किंवा बुरी तरी परमात्म्याचेच हाती त्याची दोरी न पडावे अभिमानाला बळी राम इच्छा जाणावी सगळी हा जरी असेल सिद्धांत तरी जपून वागावे व्यवहारात आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो म्हणून होणे जाणे भगवंताच्या हाती आपण त्याला जावे शरणागती चित्तात ज्याच्या राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाण ज्याचा विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकारी माझे हित रामाच्या हाती हा धरिता विश्वास समाधान मिळत असे जीवास आपण होऊन रामाचे जाण सदा राखावे समाधान मी माझे करावे रामार्पण तेथे समाधानाचा अनुभव पूर्ण असं ठेवावी रामापाई आनंदी समाधानी राही अंतरी समाधान हे चापले साधन जाण, संसारात न पाहावे उणे पुरे ठेवावे त्यात समाधान खरे जशी जशी ज्या वेळी जी परिस्थिती तशी तशी असावी समाधान वृत्ती ज्या स्थितीत ठेवील राम त्यात राखावे समाधान चिंता अहंता ममता कोणी कारणा वाचून केले छळ कपट अपमान अथवा बोलिले शब्द बाण त्यात राखावे समाधान समाधान देणे नाही दुसऱ्याच्या हाती ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती जोवर संशयी झाले मन तोवर न होई समाधान विषयास घातले खत जाण तरी कसे पावावे समाधान जोवर दृश्याचे भान तोवर मनीन राहे समाधान समाधानाची स्थिती उपाधी रहित असावी वृत्ती कोठे ठेवावे मन जेणे मिळेल समाधान समाधान नवे देहाचा गुण मनाने व्हावे भगवंताचे आपण पांडव झाले वनवासी पण अखंड राहिले भगवंतापाशी पांडव भगवंताचे भक्त झाले वनवास नाही चुकविता आले त्यांनी केले भगवंताचे स्मरण तेने राखिले समाधान आता झालो मी रामाचा हा विचार ठेवा वासाचा ऐसे होऊन राही समाधान तेथे चपाई सर्व राम हे ठेविता चित्ती समाधान येते त्या परती। जानकी जीवन स्मरण जय जय राम